नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सायंकाळचे वाजले जवळपास पावणे सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दररोज संध्याकाळची जी आवक आहे ती आवक आज जवळपास चार लाईनी ते पाच लाईनीची आवक संध्याकाळची झालेली. मित्रांनो, दुपारचा एक व्हिडिओ सोडला होता आपण, त्याच्यामध्ये बाजारभावाची काय परिस्थिती आणि याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे काय बदल आहे. मित्रांनो, थोडीफार बाजारभाव आज कालच्यापेक्षा थोडासा नरम आहे बाजारभाव आणि परिस्थिती कशी ती आपल्याला बघायला मिळणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला शाहूचे पण याच्यामध्ये रेट घेतले. दुपारच्या व्हिडिओमध्ये आपण शाहू नव्हते त्याच्यामुळे शाहूचे रेट आले नाही, याच्यामध्ये शाहूचे रेट घेतले आणि काय परिस्थिती शाहूची लोकल मंडीची ते पण बघायला मिळेल मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेअर करा व्हिडिओमध्ये ना. गोल्टी गोल्टी सोडून बाकी सगळे लोकलचे, बांगलाचे आणि गुवाहाटीचे सगळे बाजारभाव आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि प्रत्येक गाडीपाशी मित्रांनो वेगवेगळे व्यवहार चालू राहतात, जेणेकरून बांगलाचे वेगळे, गुवाहाटीचे वेगळे आणि लोकलचे वेगळे. मित्रांनो, लोकलमध्ये दोन प्रकार मोडतात. एक लोकलचा जो मोठा माल आहे तो पण लोकलमध्ये जातो आणि मीडियममधला जो आपले जुने माल होता म्हणजे सात आठ दहा खुड्यानंतरचे जे मीडियम माल आहे ते पण लोकलमध्ये जाते मित्रांनो. त्याच्यामुळे त्याचे पण रेट वेगवेगळे राहतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. धन्यवाद. मित्रांनो, हा माझा स्वतःचा माल आहे, लोकल मीडियममध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. आपण खाली करायला मंडीमधूनच पावती बनवून आणली, त्या पावतीनुसारच आता खाली करू राहिलो. दोनशे अकरा रुपयांनी आजची मंडी परिस्थिती लोकलची दोनशे अकरा रुपयांनी आपण खाली करू राहिलो. आता गाडी खाली होऊ राहिली ना, गाळ्यावरती आल्यानंतर कुठल्याही प्रकारची कटकट किंवा कॅरेट खाली टाकलं नाही किंवा माल त्यांनी तिथेच बघून घेतला, त्यांना पसंत पडला माल, त्याच्यानंतर इथं आलो गाड्यावरती आणि आता खाली पण होऊ राहिले. अशा प्रकारची गाड्या गाडी खाली होऊ राहिली. आता लोकलचा माल आहे मित्रांनो आपलं मीडियममध्ये. तर आपण रामाभाऊलाच विचारू काय परिस्थिती आहे आजची, कसं काय माल घेतला आणि त्यांनी कशा पद्धतीने त्यांचं काम चालतं. नमस्कार रामासाहेब, काय भाव घेतला आज आपला माल आणि काय भाव खाली करू राहिले तुम्ही?
नमस्कार नमस्कार. दोनशे अकरा रुपये घेतला आणि दोनशे अकराच खाली करू राहिलो या.
बरोबर. माल तुम्ही माल चेक करताना तिने मंडीमध्येच माल चेक करून घेता, जसं तुम्हाला पसंत पडला त्या हिशोबाने शेतकऱ्याला जर मालाचे देवाण म्हणजे रेट योग्य धरला तर आल्यानंतर.
हो हो हां, हो, नाही तिथं जे ठरलंय ना त्याच भावात आपण माल खाली करतो. आणि त्याच्यानंतर असं आहे का इकडं आल्यानंतर कमी करणं किंवा काही त्याच्यात वीस रुपये कमी दहा रुपये असं होत नाही.
बरोबर
पण शक्यतो शेतकरी माल लवकर देत नाही, कारण ते म्हणत्या कमी होत ना असं एकही गाळा नाही.
बरोबर हम्म
त्याच्यामुळे मग ती मानसिकता तशी बनलेली आहे. आपल्याला माल भेटतो जे ओळखीचे शेतकरी ते देतात.
बरोबर
आणि माल इथं आल्यानंतर कुठल्या प्रकारची कटकट नाही किंवा खाली करायला आपण सोडून दुसरे कोणी नाही, आपण स्वतः तिथं उभं राहतो.
बरोबर बरोबर. स्वतः खरेदी करता आणि स्वतः खाली करता तुम्ही, त्याच्यामुळे गाड्यावरती आल्यानंतर कुठल्याही प्रकारचे कटकट नाही मित्रांनो.
हो हो, स्वतः खरेदी करतो, स्वतःच आपण.
गाडी खाली म्हणजे जवळपास निम्मी गाडी होत आली खाली, आपले आपलाच माल आहे स्वतःचा, दिलाय त्यांना दोनशे अकरा रुपयांनी. दोन तीन कुठे याच्या आधी पण आपण खाली केले, आजचा पण इथून पुढं पण रेग्युलरमध्ये खालीच करणार आहे त्यांनाच.
ठीक आहे, चालतंय. काय वाटतं म्हणजे मंडीमध्ये तुमच्या तुमच्या अभ्यासानुसार कशा प्रकारची खरेदी चालते, कशा प्रकारची खा गाळ्यावरती खायला होतं असं?
नाही, आता बरेच व्यापारी काय करतात, माल घेताना पन्नास रुपये किंवा तीस चाळीस रुपये वाढवा घेणे, तिथे जाऊन ते भाव कमी करणे असे प्रकार करतात.
बरोबर. पण मग तो भाव दिल्यानंतर तिथे कमी का करतात भाव गाळ्यावरती?
कमी आता असं आहे, कधी एखाद्या वेळेस असं राहतं का मालामध्ये थोडाफार फरक निघतो असे काही आहे.
बरोबर.
पण काही ना काय झालं, काही फरक जरी नाही निघाला तरी ते पुरापत काढायची सवय लागून गेली का ते कमीच करायचे बा, इथं डोक्यात धरलेलं राहतं मार्केटमध्ये, गाड्यावर गेल्यानंतर कमीच करायचे, चांगला निघाला तरी ते कमी करणारे कमीच करतात.
सवय होऊन गेले. बरोबर बरोबर
पण असे आपल्यासारखे काही चार दोन जण आहे का ते कमी करीत नाही.
बरोबर
एकदा गाड्यावर गेल्यानंतर माझे मित्र कंपनी इथं काम करतात.
बरोबर. काय रोड रेट असेल तो तिथे फिक्स करण्यानंतर इकडे येऊन.
हो हो नाही, माझे मित्र कंपनी इथं जे काम करतात ना ते आम्ही चार पाच जण आम्ही कधीच कोणाला भाव कमी करणे किंवा कटकट करणे हे प्रकार करीत नाही.
बरोबर
पण असे एकदम कमी प्रमाणे अशा लोकांचं, बाकी कमी करणारे जवळजवळ नव्याण्णव टक्के तसे.
बरोबर. तुमच्या गाळ्याचं नाव आणि तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना वाटलं कोणाला तर द्यायला.
गणेश फ्रूट सप्लायर, आपले आदित्य व्हेजिटेबल मधून काम चालतं इथं, अमर आदित्य.
बरोबर, ठीक आहे, ओके. नाव सांगा, नंबर सांगा तुमचा, म्हणजे कोणाला पण.
नाव रामकृष्ण सालकर, नव्याण्णव दोनशे अठ्ठावीस पंच्याहत्तर तीनशे.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. अशा प्रकारचे मित्रांनो पिंपळगाव बसवंतमध्ये सुद्धा गाळे आणि त्यांचं काम चालतं. त्यांचं बोर्डाचं आहे राम सालकर, नंबर आहे Shrikrishna fruit supplier Hisar, Aditya vegetable company, Maharashtra Haryana transfer. काय भाव मागितला आज? मागितलं काय भाव? अडीचशे मागितलं. कोणते शाहूला? आणि याला दीडशे रुपयाने. मग दिला नाही का अजून? तुम्ही किती सांगितले मग? पण त्यांनी दिलेच नाही. ठीक आहे, चालतंय. काय परिस्थिती दादा आजची?
लोकल डाऊन
लोकल तरी किती चालू?
दीडशे दीडशे एकशे साठ.
दीडशे ते एकशे साठ रुपये. आणि लोकल मोठा माल
मोठा माल सव्वा दोन पर्यंत.
ठीक, दोनशे एकतीस.
एकतीस एक्केचाळीस एकतीस एक्केचाळीस सुपर.
बर, किती मागितले? बोला ना.
इतकं चालू आम्ही
मागितलेच नाही का अजून?
अजून नाही केले.
ठीक आहे. किती जायला पाहिजे आज?
दोनशे सव्वा दोनशे. माल म्हातारा माल म्हातारा आहे आपला.
काल परवा काय भाव दिले? हां हां, मीडियम झाला ना माल. कुठले गाव कोणतं आपलं?
रेडगाव.
रेडगाव. आवरत आले प्लॉट तिकडं का मध्यात आहे आता?
मध्य ते काही नवीन चालू झाले.
नंतर चालू झाली नवीन. कधीच्या लागवडी ते?
लागवडी किती तारखे सर म्हणजे?
जुलै.
अठरा मे. अठरा.
कोणत्या आता चालू? या या ठीक आहे. या अठरा मेचे आहे, नवीन चालू झाले ते जुलैचे असेल. बरं, ठीक आहे, चालतं, धन्यवाद. सोनेवाडी बुद्रुक.
नाही नाही, ये नेपाळ पैसे नाही का?
मग ते बुद्रुकाचे दादा <laughs> सोनेवाडी.
बुद्रुकच आहे. हा, बुद्रुकच ना मग. हो, मग ते बुद्रुक काय नाही माहिती मला, सोनेवाडी निफाड पैसेच ना.
काय भाव मागितले माऊली?
काय तीनशे रुपये मागितले.
तीनशे एक्सपोर्टला दिले नाही का मग?
हा हा, नाही दिले.
तुम्ही किती सांगितले मग?
मी तीन सांगितले पण ते नाही म्हणते ना.
तुम्ही तीनशे सांगितले असं. मागितले काय भाव?
मागितलं एकशे ऐंशी रुपये करण भाऊ.
एवढा तफावत.
हा, मार्केटच्या चालू आहे तेच करण भाऊ.
अहो माल पा ना, नवीन माल आहे का हो माऊली?
अहो नवीन माल आहे म्हणजे ते दादांनी मला किती माल खाली केला. दररोज माझ्याकडे गाडी सोनेवाडीच्या पडोळे ते.
तरी हा भाव लावायचे पाहिले ना, एकशे ऐंशी रुपये.
हा दादा, चुकीचं लावलं कधी?
हा ना.
जे मार्केट दादा तेच लावल ना थोडी.
मग आज किती लावतो?
मग काल जे मार्केट होत दिल नाही.
आज किती लावतो मग?
आज एकशे ऐंशी चालू, एकशे ऐंशी लावेल. काल अडीचशे होते, अडीचशे दिले नाही. दिले का नाही सांगा मला.
हम्म.
मग दादा तुमच्याशी खोटं बोलल का? तुम्हाला गाळा माहिती आहे. जा ऐंशी ना दादा, जाऊ भागो.
किती लावले?
एकशे ऐंशी एम के नाम नाही, ब्रँड आहे जरा.
ब्रँड आहे पाहिजे वाला.
जा काका.
बरोबर आहे, एकशे एक्क्याऐंशी रुपये. जाऊ द्या मग काय.
वर सोड ना.
ए दादा, मी जाऊ जाशील ना?
का लावायचे? का लावायचे?
फोन करून जाशील दादा?
झालंय का? ना दोनशे रुपये. दोनशेला नाही म्हणते म्हणजे काय वा
दोनशेत नाही म्हणून राहिलो. नेमके काय चालू आहे तेच होऊन जाणार मला होईल का?
नाही होईल ती काय.
दादा तुम्हाला पटलं तुम्ही घ्या, मला पटलं मी घेईल, असं थोडी आहे दादा. एक
का तुमचं काम मला माहिती आहे.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर
ते ना त्याच भावात केलं, मी तुमचं त्याच भावात टाकलं.
नाही त्या भावात
तुमचं काम माहिती आहे मला. ऐका रामभाऊ, मी त्या मी तुमचा मान का कारण आनंदाने घ्या माझा आहे.
तीनशे पंच्याहत्तर. शाहू कुठले दादा?
शाहू.
रेडगावचे.
याच्या पूर्वी मला खाली करेन, त्यांना विचार कमी होतो.
खूप चांगलं काम आहे, खूप आहे, खूप आहे रामभाऊ.
नाही नाही, एक नंबर काम आहे भाऊच, काहीच अडचण नाही. जे शब्द दिला तोच शब्द दिला पाहिजे.
आता मला चारशेच्या पावते देणार आहे, त्यात जाण्याला अर्थ नाही ना. तिकडे जाऊन काही करा, काही अर्थ नाही.
बरोबर.
चार दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये तुम्ही मालाची परत पाहून पन्नास पन्नास रुपये करते म्हणजे इकडे फक्त दलाल केली, फक्त काढून द्यायचं आणि मग हे करायचं.
जो बरोबर बरोबर
याच्या मार्केट कमिटीचं काम
बरोबर.
आपल्याकडे त्यांनी आता हे पहिले खाली करा तुम्ही काय काय
जबाबदारी मार्केट नाही, शंभर टक्के चांगलं नाही, शंभर टक्के चांगलं.
नाही नाही, माणूस चांगले आज.
याच्या मार्केट कमिटीचं काम ते.
ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद. डोंगरगाव. काय भाव मागितल्याला?
आता चालू
इतक्यात आले का? ठीक. मागितले आज मीडियमला
हा
भाव किती मागितला भाव?
काय दोनशे पर्यंत मागू राहिले.
कुठला माल या?
नऊशे
भालूर, तालुका देवळा, मग नांदगाव.
नाही, नांदगाव.
ठीक आहे. तुम्ही किती सांगितले मग?
सांगितले त्यांना दोनशे, त्या दीडशे मागत्या.
ते दीडशे पासून सुरुवात केली.
हा दीडशे
ठीक आहे. प्लॉट आवरत आले का तिकडे?
हा, आमच्या ना आवरत येईल ना.
आवरत आले.
किती किती तारखेची लागवड होत्या?
आमच्या काही पंचवीस मेच्या बी आहे, त्याच्यानंतर नऊ दहाच्या जूनच्या बी आहे ना.
मे मधले होत. हां. आणि आता नंतर लागवडी का परत चालू होणार?
नाही, आता नाही राहते आमच्या, टेम्परेचरमुळे येते नाही ना.
काहीच नाही राहत. कांदा राहतो का?
हा, उन्हाळा कांदे लागले चालू आहे आता, लागणी भरपूर आहे ना उन्हाळ्यात.
ठीक. लावले का कांदे? बर. उन्हाळा का लाल?
लाल लाल उन्हाळा आता चालू होते ना अजून महिन्यानं.
लाल, ठीक. हां, ठीक आहे, चालेल. पाऊस कमी आहे का तिकडे
नाही, पाऊस भरपूर नाही, काल आम्हाला लय पाऊस होईल.
आता? हा का?
तुम्ही इकडं पाऊस कमी, पण आम्हाला जास्त पाऊस होईल.
हा का?
हम्म.
ठीक आहे, चालेल. किती सांगा दादा?
एकशे दहा, एकशे दहा लावा.
सांगितलं सव्वा
एक सौ इक्यावन
एकशे एकावन्न.
माल मीडियम है वो.
हाँ, मैडम है ना, जो है तो है, बस मैडम माल है.
दो सौ रुपये चालू है गुवाहाटी, ये लोकल है, मीडियम माल है. दो सबके दो
नहीं. नहीं,
दो सौ एक का बाजार ना है, इकसठ रुपये लगा खाली करके कितनी है?
मग नहीं ना, एकशे दस झाली. एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर.
एकशे एकाहत्तर रुपये मीडियम.
डायरेक्ट पलटी है, लोकल काम है अपने का, डायरेक्ट पलटी है.
लोकलच आहे ना, गुवाहाटी नाही ना आपला माल.
जा
मालच लोकल.
जा
जे आहे ते तुम्हाला सांगू राहिलं असं.
नव्वद लावा, नव्वद लावा.
जा खाली कर जा.
मी काय म्हणतो, एक लावा ना, जाऊ द्या.
आता
एक लावा.
अरे नहीं है बाजार यार, से कितनी
आमचे माल दाखवा.
अरे एक लगाव ना ते.
जय हरी माऊली.
जरी जरी हा काय एकशे एक्क्याऐंशी लावून राहिले.
हा,
अरे थोडा वाढवा लाव. परवडल का ते?
दस रुपये हाँ करोड़ तो हमें नहीं दिया भाई साहब, तुम्हारा दो सौ का लेकर चार सौ का बेच रहे हैं वहां जाके हम.
परवडल परवडल हे घ्यायला. अरे दोनशे लाव. वहां जाके जितना बेचेंगे उतना बेचेंगे रे, वो बाकी छोड़.
हाँ
और इधर तो ज्यादा लगेगा ना, दस बीस रुपया तो
जा
अवघड आहे का हो?
उधर कम होता है ना.
खर्च निघतील का माऊली याच्यात?
हाँ, याच्यात खर्च कस काय निघ?
खर्च निघतील एकशे एक्क्याऐंशी दीडशे.
हे डांगर कुंभ भरल्यासारखी नक्कल झाली ना.
चाळीस रुपये, वीस रुपये तोडायचे आणि चाळीस रुपये भाडे आम्हाला, साठ रुपये जागेवर खर्च आहे आम्हाला.
हा, साठ रुपये खर्च आहे.
चाचा, हमारा ढाई सौ रुपये खर्चा है, तुम्हारा का बीस रुपये रेट मिलेगा ना जब भी ढाई सौ रुपये खर्चा है. हम हम किस पे जाते हैं
तुमको ढाई सौ है, पण ये
अरे
बेचारे घरों में?
तोड़ने का कैरेट लेके आने का श्री, वो तो
तेरे को भी खर्चा है और कल से भी बढ़ गिरा दिया ना.
सब अपने अपने सब अपने अपने दुख से परेशान है, तुम अपने दुख से परेशान हो और हम अपने दुख से परेशान है.
कल अच्छा था, आज तो गिरा दिया. क्या रे अरे कल अच्छा था, आज तो गिरा दिया फिर.
नव्वद लगा तेरा चला.
हाँ ना,
जब हमारे साढ़े तीन सौ चार सौ टमाटर बिकेंगे गिराएंगे हम तो.
<laughs>
कल अच्छा था ना,
हमारा पाँच सौ का बिको, दो सौ का लेंगे, ढाई सौ का लेंगे.
क्यों एक दिन में ऐसा थोड़ा बदलाव क्यों होता है?
ऐसा क्यों हो गया? हाँ ना.
दुनिया भर के माल जा रहा है, भूखे एक, एक चपाती की मिले चार चपाती तो वो तो ऐसा होगा ही.
खेलेंगे ही फिर. हाँ
हम्म,
आठ गाड़ी खड़ी है, नहीं रास्ता पाली भी नहीं खुले गाड़ियों के, पैक खड़ी है ऐसे कैसे
इधर इधर.
क्या फिर खड़ी रहेंगे, टपकेंगे और पानी और निकल जाएगा उसमें,
अवघड परिस्थिती.
उनको बोल अभी खोलना ही मत.
पानी निकाल दूं मैं.
हाँ पानी निकलेगा अभी मने.
अरे माल
तीनशे एक मागे.
कोणता एक्सपोर्टला आणि मीडियमला लोकलला?
दोनशे पंधरा वीस.
ठीक आहे, लोकलला ना? तुम्ही किती सांगितले मग लोकलचे?
लोकलचे दोनशे एकावन्न.
बर, प्लॉट कसं काय तिकडे? अजून चांगले हा का?
कमी राहते आमच्याकडे, लई लागवड नाही.
द दरवर्षी इकडे जाते का मार्केटला?
कसं उमराना बंद आहे औंधा, म्हणून नाही तर उमराना जातो.
हा बर, ठीक. दोनशे एकवीसला हा मागितला आणि हा तीनशे पर्यंत बांगलाची पावती. बर, पिंपळगाव काय भाव मागितला?
काय मागताय एक्सपोर्टला? ते चारच कॅरेट आहे. हे मागताय एकशे ऐंशी, एकशे सत्तर.
हा हे ठीक आहे. टिपताय का थोडा मीडियमला लोकलला?
हा, मीडियमला, लोकलला.
आणि हा नवीन आहे का?
हो, नवीन आहे.
ठीक आहे, याला किती मागितलं मग?
त्याला मागताय दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे साठ.
एक बांगलाला.
चांगल्याला.
ठीक आहे, मग तुम्ही किती सांगितले?
मी बोललो त्यांना तीनशे, तीनशे दहा, तीनशे वीस लावा.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. अरे म्हणे ना,
हो, अरे मग
गाव कोणतं आपलं? पिंपळगाव.
पिंपळगाव.